विजयी भव एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव हे पुस्तक समाजासाठी प्रेरणादायी. माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या विजयी भव या ग्रंथासाठी शुभेच्छा. राजर्षी शाहू महाराज हे सामाजिक न्यायाचे खरे प्रणेते होते. त्यांच्या क्रांतिकारी विचारांनी आणि निर्णयांनी महाराष्ट्रातील सामाजिक समतेचा पाया घातला. शिक्षण, कृषी, जलसंवर्धन, साहित्य, कला अशा विविध क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. शाहू महाराजांचे जीवन आणि कार्य प्रत्येक पिढीला प्रगतीचा मार्ग दाखवते. त्यांच्या नावानं चालत असलेल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या नावाला साजेसं काम व्हावं ही प्रत्येकाची प्रामाणिक भावना आहे. सारथी संस्थेच्या माध्यमातून हे काम प्रामाणिकपणे सुरू आहे याचा आनंद वाटतो. राज्याच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात प्रभावीपणे काम करणाऱ्या सारथी संस्थेला सक्षम करण्याची माझी कायमच भूमिका आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात या संस्थेला आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला आहे. सारथी संस्थेचा इतिहास, संशोधन, कार्यपद्धती व यशोगाथा समाविष्ट असलेलं हे पुस्तक संस्थेच्या कार्याला समर्थपणे अधोरेखित करेल. तसंच हे पुस्तक समाजासाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरेल असा विश्वास आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रबोधनाचे कार्य सक्षमपणे पुढे नेत राहील असा विश्वास आहे. शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी इतिहास, संशोधन, कार्यपद्धती व यशोगाथांचा समावेश असलेल्या सारथी संस्थेला आणि त्यांच्या या अक्षर वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा.